जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. Gosht Shivaswarajyachi या कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. या भागामध्ये आपण शिवस्वराज्याच्या पूर्वीचा इतिहास पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये प्राचीन काळापासूनच म्हणजे अगदी सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव इत्यादी घराण्यातील राजांनी राज्य केलं आहे. यातील यादव घराण्यातील पाचव्या बिल्लाने चालुक्याशी संघर्ष करून विजय मिळवला आणि पुढे तो 1184 मध्ये सार्वभौम राजा बनला. त्याचवेळी त्याने देवगिरी ही आपली राजधानी बनवली. देवगिरी म्हणजे आत्ताच्या काळातील दौलताबादचा किल्ला. या यादवांचे राज्य म्हणजे वैभवशाली राज्य होते. घोडदळ, सैन्य, खजिना यांनी समृद्ध असलेले असे हे यादवांचे राज्य. हे देवगिरीचे यादव स्वतःला कृष्णवंशीय समजत असत आणि पुढे याच यादवांचा वारसा सिंदखेडच्या जाधव घराण्याला लाभल्याचे आपल्याला इतिहासात समजते. याच वेळी उत्तर भारतामध्ये काहीसे वेगळे चित्र होते. 712 मध्ये मोहम्मद बिन कासिमच्या स्वारीने इस्लामियांची उत्तरेत लाटच आली होती. त्यानंतर पुढे 11व्या व 12व्या शतकात मोहम्मद गोरी व मोहम्मद गझनी या तुर्की इस्लामियांची आक्रमणे झाली. ही आक्रमणे इतकी भयंकर होती की यामध्ये शेकडो हिंदूंचा संहार केला गेला. सोबतच हिंदूंची शेकडो वर्ष प्राचीन व भव्य सुंदर अशी मंदिरे नष्ट केली गेली आणि सोबतच करोडो रुपयांची लूट बरोबर नेली गेली. इसवी सन 1294 मध्ये दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलजी यांनी दक्षिणेत पाय टाकला. हा खिलजी दक्षिणेत उतरण्याचे एक कारण म्हणजे यादवांचं हे वैभवशाली राज्य. त्याने देवगिरीवर स्वारी करून त्या काळचा यादववंशीय राजा रामदेव याचा पराभव केला आणि त्यास मांडलिक बनवले. पुढे त्याच्याकडून खंडणी मिळेनाशी झाल्यामुळे इसवी सन 1317 साली पुन्हा स्वारी करून रामदेवास कैद केले. पित्याला कैद केल्यामुळे रामदेव यांचे पुत्र शंकरराव यांनी मुसलमानी सत्तेविरुद्ध विद्रोह सुरू केला, परंतु मलिक कफूरने कट रचून त्यांना ठार केले. पुढे याच शंकरदेवाचा पुत्र गोविंददेव याच्यापासून यादव या शब्दाचा अपभ्रंश होऊन जाधव हे आडनाव प्रचारात आले. पुढे 1336 साली म्हणजेच यादव साम्राज्य पूर्णपणे नष्ट झाल्यानंतर 20 वर्षांनी संगम वंशातील हरिहर व बुक्क यांनी तुंगभद्रेच्या तीरावर विजयनगरच्या हिंदू साम्राज्याची स्थापना केली. परंतु दक्षिणेतील बहामनी सुलतानांनी त्यांची सत्ता उलथवून लावली. त्यातील एक घराणे दौलताबाद येथे आहे. त्यातील ठाकूरजी या पुत्रास हतनूर, सिंदखेड, पैठण व औरंगाबाद म्हणजेच आजचे संभाजीनगर अशा 52 परागण्यांची देशमुखी मिळाली. पुढे त्यांच्या वंशजांनी निजामशाहीची चाकरी पत्करली. स्वतःच्या पराक्रमाने निजामशाहीमध्ये आपल्या घराण्यास प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या त्या विठ्ठलदेव उर्फ विठोजी जाधव यांनी 1565 मध्ये तालिकोटच्या लढाईत उत्तम कामगिरी बजावली. यावेळी ते विजयनगरच्या राजाविरुद्ध हुसेन निजामशहाच्या वतीने लढत होते. यांचाच पुत्र म्हणजे पराक्रमी लखुजीराव जाधव होय. 16व्या व 17व्या शतकात निजामशहा व आदिलशहा यांच्या आश्रयाने वेरूळचे भोसले, फलटणचे नाईक, निंबाळकर अशी अनेक मराठी घराणी आपल्या आपल्या पराक्रमाने महाराष्ट्रात प्रसिद्धीस आली. लखुजीराव जाधव यांनी निजामशाहीतर्फे इसवी सन 1595 ते 1621 या कालखंडात 7 लढे दिले आणि या सातही लढ्यात दिल्लीच्या मोगलांविरुद्ध मराठ्यांचे प्रमुख म्हणून मोठा पराक्रम गाजवला आणि म्हणूनच मोगलांना या काळात दक्षिणेत पाय रोवता आले नाही. हा लढा दिल्लीचा बादशाह अकबर, बादशाह जहांगीर या दोघांच्या काळात होऊन गेला. लखुजीराव जाधव यांचा पराक्रम बघता त्यावेळी म्हणजेच इसवी सन 1605 मध्ये त्यांना मीर ए इमान हा किताब बहाल करण्यात आला. मीर ए इमान या किताबामध्ये लखुजीराव जाधव यांना बादशाचे पद मिळाले आणि सोबतच 15,000 मनसब व वतने मिळाली. लखुजीराव जाधव यांना एकूण 4 मुले व 1 कन्यारत्न होते. दत्ताजीराव, अचलोजीराव, बहादूरजीराव आणि राघोजीराव. आणि कन्यारत्न म्हणजे आपल्या माता आऊसाहेब जिजाबाई. तुर्तास इथेच थांबूया. पुढील भागामध्ये पाहूया लखुजीराव जाधव यांचा पराक्रम व जिजामाता यांचा जन्म. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.